या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशाचे महामंत्री सन्माननीय विजयजी चौधरी यांचा सुद्धा सन्मान पुजारी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
आपल्या Maharashtra राज्याचे संघटन मंत्री माननीय विजूभाऊ चौधरी यांचा आज वाढदिवस आहे. आपल्याला माहिती आहे की अतिशय प्रवास करून पक्षाचं चांगलं काम ते वाढवत आहेत आणि ह्या आज त्यांचा वाढदिवस असून ते त्यांच्या गावी नाही परंतु त्यांचं कर्तव्य ते इथे पार पाडत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी नाशिक शहराची निवडणुकाची धुरा आपल्या हाती घेतलेली आहे. मी देवेंद्रजींना विनंती करते की त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर लगेचच मी आपल्या शहराचे अध्यक्ष माननीय सुनीलजी केदार यांना विनंती करते. आपल्या पुस्तकाच्या अहवालाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या हस्ते मी सुनीलजी केदार यांना विनंती करते की आपण सभेला संबोधित करायचं आहे.
आज या ठिकाणी आगामी होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता विजयी मैदानावरील विजयी संकल्प सभेचे Maharashtra चे लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार पंकजाताई मुंडे, सर्व व्यासपीठ, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु आदरणीय देवाभाऊ आणि गंगेवरील भाजी बाजार पटांगण या ठिकाणी आपल्या सर्व उमेदवारांचा विजय निश्चित आहे. देवेंद्रजींनी दोन्ही विधानसभा आणि मागची महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस याच सभेवरून आपला रणशिंग फुंकलं होतं आणि आपले दोन्ही वेळा विधानसभा उमेदवार आणि नाशिक महानगरपालिकेवर एक हाती झेंडा भारतीय जनता पार्टीचा लागला होता. याही वेळेस आम्हाला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा एक हाती झेंडा फडकेल आणि आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीने निश्चितच नाशिक करता भरीव अशी मदत केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी आपल्याला देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. यानंतर लगेचच मी आपल्या आमदार संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे यांना विनंती करते की त्यांनी आपलं विचार या ठिकाणी सांगायचे आहेत.
नाशिक नगरीमध्ये होत असलेल्या महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये या भव्य प्रचार सभेला ज्यांचं संबोधन ऐकण्यासाठी आपण सर्व एवढ्या संख्येने या गोदा काठ्यावर उपस्थित झाला आहात, ते या राज्याचे लाडके, कष्टाळू आणि कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, या नाशिकच्या निवडणुकांची आणि जळगाव, नाशिक या सर्व निवडणुकांची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे, ज्यांना संकटमोचक म्हणलं जातं, ते आमचे सर्वांचे लाडके गिरीश महाजन, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, कारण संघर्ष कन्या जरी मी असेल तरी कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मुद्दे पटवून देण्याचा संघर्ष सुद्धा मला करावा लागणार आहे, कारण आपल्याला मुख्यमंत्री महोदयांचा जास्त वेळ घ्यायचा नाही. त्यामुळे सर्व मंचावरील लोकांची मी दिलगिरी व्यक्त करते आणि समोर उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, खास करून देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींनो, मी आपल्या सर्वांना आवाहन करते की येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला निवडणुकीचं मतदान करायचं आहे आणि हे मतदान करत असताना नाशिक ही Maharashtra ची देवभूमी आहे आणि या देवभूमीमध्ये स्वतः देवाभाऊ आलेले असताना, या देवाभाऊंच्या हातात कमळ असताना, या कमळाशिवाय कोणत्याही चिन्हाचा विचार या नाशिकची जनता करणार नाही, याचा मला पूर्ण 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 विश्वास आहे. आपण नाशिक या शहराचं नाव ऐकल्याबरोबर श्रीरामाचं, प्रभू रामाचं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. प्रभू राम वनवासात असताना इथे आले होते. गोदावरी नदीचं पावित्र्य आपल्या लक्षात येतं. हनुमानाचा सुद्धा जन्मभूमी इथे आहे, तेही आपल्याला लक्षात येतं. हे एक पावित्र्याने भरलेलं हे ठिकाण आहे आणि नुकताच आपल्याला इथे येणारा सिंहस्थाचा विषय माहित आहे आणि सिंहस्थ कुंभमेळा हा यशस्वी करत असताना हा केवळ कुंभमेळा नसतो, तर या नाशिकच्या विकासाचा पाया सुद्धा या निमित्ताने घातला जातो आणि त्यामुळे या कुंभमेळ्याचं व्यवस्थित नियोजन करायचं असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समवेत, या सर्व आमदार आणि खासदारांच्या समवेत आपल्याला नाशिकचा महापौर देखील भारतीय जनता पार्टीचाच पाहिजे, जेणेकरून या भागामध्ये कुंभमेळ्याचं नियोजन करत असताना मोठा विकास या भागामध्ये होणार आहे. मी उत्तर प्रदेशमध्ये आता महाकुंभ अनुभवला. मागच्या सिंहस्थामध्ये सुद्धा देवेंद्रजी आपणच मुख्यमंत्री होतात.
आणि त्यावेळी गिरीश भाऊ इथले पालकमंत्री होते आणि या सिंहस्थाच्या या कुंभमेळ्याचा ध्वजावर रोहण करण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. तेव्हाचं नियोजन आता तर अजून काय लोटलेलं आहे, लोक अजून जागरूक झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात हे नियोजन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. स्वच्छ पाणी, मलनिस्सारण, या भागातली स्वच्छता, येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही एवढा पडणारा ताण, हे सर्व मॅनेज करण्याचं महत्वाचं काम हे महानगरपालिकेला करायचं. आणि हे करण्याची सवय, हे करण्याची इच्छा जर कोणात असेल तर ती आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. कारण भारतीय जनता पार्टी ही प्रभू श्रीरामाला वाहून घेऊन प्रभू श्रीरामाच्या विचारांवर चालणार. आज इथे प्रभू श्रीराम येऊन गेले. नाशिक नाव पडलंय कारण म्हणतात की शूर्पणखेचं नाक छाटण्याचं काम इथे झालंय म्हणून नाशिक नाव पडलेलं आहे. तर आपल्याला इथे नाक छाटण्याचं काम करत असताना विकासाची भूमिका घ्यायची आहे. विकासाच्या आडे कोणी येत असेल तर त्यांना छाटण्याचं काम सुद्धा येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला करायचं आहे. इथे नाशिकमध्ये असं म्हणतात की जी लक्ष्मण रेषा आहे, आज ती सीतेसाठी जी ओढलेली आहे ती लक्ष्मण रेषा सुद्धा इथे आहे. आणि ती पाहण्यासाठी मी पूर्ण तिथे प्रवास करून पाहण्यासाठी गेले होते. ही लक्ष्मण रेषा जशी ओलांडायची नाही तशी आपल्याला मतदानाची मात्र जी सीमारेषा आहे ती मोठ्या प्रमाणात ओलांडायला कुठलीही बंदी नाही. मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून ज्या देशाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर 3 वेळा विश्वास ठेवला, अनेक राज्यांमध्ये सरकार दिलं, या मुख्यमंत्री महोदयांवर, आमच्या देवेंद्रजी फडणवीसांवर 3 वेळा विश्वास ठेवला, तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि एक चांगलं राज्य, अग्रसर राज्य करत असताना नाशिक हे एक ॲस्पिरेशनल शहर आहे. आज मुंबई, पुणेच्या पाठोपाठ नाशिककडे मोठ्या भूमिकेने बघितलं जातं, एका अपेक्षेने बघितलं जातं आणि इथे मोठा उद्योग, इथे मोठा व्यवस्थापन आणि मोठा विकास इथे झाला पाहिजे. या दृष्टीने आपल्याला मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद पाहिजेत. त्यामुळे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आमचे, मुख्यमंत्र्याचे, तर महापौर का आमचा नाही, अशा प्रकारच्या भूमिकेने आपण सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने आहेत. देवाभाऊंच्या या लाडक्या बहिणी आहेत की नाही? कोण कोणी हातवर करा बरं. अरे भाऊ चुकून हातवर करायला, लाडक्या बहिणी विचारायले मी. या लाडक्या बहिणी देवाभाऊंच्या आहेत. मला सांगा, आपल्या भावाला कोणी वाकडं बोललेलं आपल्याला आवडतं का हो? सांगा बरं, आवडतं का? मग तुम्ही मतदानाच्या दिवशी काय करणार आहेत? सकाळी सकाळी उठा आणि देवपूजा वगैरे करा, सुंदर चांगला नाश्ता बनवा, असा बनवा की घरामध्ये सुगंध पसरला पाहिजे आणि तो नाश्ता बनवून झाकून ठेवा, वाढू नका अजिबात.
नवऱ्याला सांगा, घरच्यांना सांगा, आधी जा आणि माझ्या देवाभाऊच्या कमळाला मतदान करा, तर मग मी तुम्हाला सुग्रास भोजन वाढेन. कारण आपल्या भावाला कोणी बोललेले बहीण खपवून घेणार नाही, आमच्या भावाला मती पण कमी पडलेले बहीण खपवून घेणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून या सर्वांना मी आवाहन करेन, मी फार वेळ आपल्या आणि मुख्यमंत्र्यांच्या मध्ये घेणार नाही. कुंभमेळ्याचं नियोजन स्वतः गिरीशजी महाजन करतायत. एक अद्भुत असा संधी आपल्याला मिळालेली आहे, एक अद्भुत असा संगम आपल्याला मिळालेला आहे. आणि या सिंहस्थामुळे Maharashtra कडे, नाशिककडे जगाचं लक्ष लागत असताना मोदीजी आणि देवेंद्रजी यांच्या विचारांनी, यांच्या नेतृत्वाखाली या महानगरपालिकेने पराक्रम केला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून आपल्याला विनंती करते, 15 तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना, माझ्या सभा होत्या, आपल्या गुगेकडे, कावेरीकडे माझी सभा होती, मी येऊ शकले नाही, कारण आपल्याला परिचित आहेत. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आमचा आदर्श आहेत आणि त्यांनी सुद्धा आपलं सर्व वैयक्तिक अडचणी बाजूला ठेवून पक्षाचं काम असताना त्याला प्राधान्य दिलं आणि म्हणून मी आज इथे आले आहे. सर्वांनी 15 तारखेला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करते. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद पंकजाताई. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळा रुबाब येतो आणि हा रुबाब विकत घेता येत नाही आणि दाखवताही येत नाही, तो आपल्या व्यक्तिमत्वातून दिसून येतो. अशा आमच्या लाडक्या पंकजाताई अतिशय चांगलं प्रबोधन त्यांनी इथे सगळ्यांना केलेलं आहे. यानंतर मी लगेचच आपल्या नाशिक शहराचे कुंभमेळा मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन यांना विनंती करते की त्यांनी नाशिककरांना संबोधित करायचं आहे. बोला भारत माता की, भारत माता की जय श्रीराम.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम. आजच्या या सभेसाठी आपल्याला संबोधित करण्यासाठी मंचावर उपस्थित राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आमच्या कन्या पंकजाताई, मंचावर उपस्थित देवयानीताई, सीमाताई, राहुल भाऊ, उपस्थित सर्व सर्वप्रथम मी पंकजाताईंचे आभार मानणार आहे.
2-3 दिवसापासून कार्यक्रम ठरलेला होता, ताईंनी होकार दिलेला होता, पण काल संध्याकाळीच ताईंचे सासरे त्यांचं वृद्धापकाळामुळे निधन झालं आणि ताईंचा निरोप आला की मी या ठिकाणी कार्यक्रमाला येऊ शकणार नाही, कारण आज सकाळी फ्युनरल होतं, अंत्यविधी आज सकाळी होता. मी त्यांना खूप विनंती केली, खरं म्हणजे अशक्यच होतं, पण तरी सुद्धा खूप विनंती केल्यानंतर ताई तयार झाल्यात. सगळं सकाळचा कार्यक्रम आटोपून अंत्यविधीचा ताई आपल्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे ताईंचे खरंच मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. निवडणूक 2 दिवसावर राहिलेली, 15 तारखेला निवडणूक आहे, 16 तारखेला निकाल आहे. आपण घोषणा केलेली आहे की आम्ही 100 प्लस करू. 122 पैकी 100 नगरसेवक आपल्याला यावेळेला निवडून द्यायचे. गेल्या वेळी आपण सांगितलं होतं की आम्ही 65 प्लस, 65 प्लस करू. आपण गेल्या वेळी 67 नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे निवडून दिलेले होते आणि म्हणून या वेळेला आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मागच्या वेळी कुंभ होता, यावेळी आता कुंभ आहे. कुंभामध्ये खूप मोठी जबाबदारी आहे, खूप आपल्याला कामं करायचे आहेत. मागच्या वेळी फक्त 6,000 कोटी रुपये आपल्याला कुंभासाठी मिळाले होते, यावेळेला 30,000 कोटी रुपये कुंभासाठी निधी आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. माननीय मोदीजींनी केंद्रातून निधी दिला, माननीय देवेंद्रजी आहेत त्यांनी राज्यातून निधी दिला आणि 30,000 रुपयाची कामं, त्यातली अर्धी कामं आता सुरू आहेत, अर्धी कामं आता आचारसंहिता संपली की ती या ठिकाणी सुरू होतील. त्यात जवळपास 7,500 कोटी रुपयाचा यावेळेला देवेंद्रजींनी सांगितलं, देवाभाऊंनी सांगितलं की आता डांबरी रस्ते करायचे नाही, आपण आता 1,500 कोटी रुपयाचे रस्ते, 2,200 कोटी रुपयाचे रस्ते हे आता सगळे आपण सिमेंटचे करतो आहोत की 20-25 वर्ष त्याच्यावर एक सुद्धा खड्डा नाशिकमध्ये पडणार नाही. म्हणजे नाशिकसाठी नेहमी डोकेदुखी असलेला प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. असे अनेक कामं सांगता येतील. आपण ज्या परिसरामध्ये बसलेलो आहे इथे कुंभ होणार आहे आणि म्हणून इथलं सुशोभीकरण, इथले सगळ्या फरशी चेंज करायच्या आहेत, अतिक्रमण काढायचे आहेत, सुशोभीकरण याचं करायचं आहे, त्यासाठी सुद्धा खूप मोठा निधी आपल्याला सरकारकडून, माननीय मुख्यमंत्री महोदयाकडून या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून यावेळेचा कुंभमेळा हा ऐतिहासिक कुंभमेळा आहे. आपण बघितलं असेल उत्तर प्रदेशमध्ये आता प्रयागराजला कुंभ झाला, गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटलेत. मला वाटतं नाशिकमध्ये सुद्धा गेल्या वेळेपेक्षा 4 पट 5 पट गर्दी या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हा कुंभमेळा सुंदर व्हावा, स्वच्छ व्हावा, सुरक्षित व्हावा यासाठी सगळी जबाबदारी आपली नाशिककरांची आहे. काही तपोवनासारखा भाग आहे आपल्याकडे, त्या ठिकाणी साधुग्राम आहे, त्या ठिकाणी आपण दरवर्षी ऐतिहासिक परंपरा आहे की या ठिकाणी सगळ्या साधू संतांचं निवास असतं. आपण याही वर्षी तयारीला लागलो. गेल्या 10-12 वर्षामध्ये काही झाडं झुडपं उगलेली आहेत, तो काढण्यासाठी आपण तयारी सुरू केली. ठीक आहे, काही वृक्षप्रेमीमध्ये आलेत, पर्यावरणवादीमध्ये आलेत, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही वृक्ष तोडू देणार नाही. आम्ही त्यांना विनंती केली तेव्हा या 10 वर्षामध्ये जी रोपटे उघडे जे रेंट्री आलेले आहेत ते आम्हाला काढायला परवानगी द्या. आणि इथली परंपरा आहे, शेकडो वर्षापासून साधूंचा निवास तिथे असतो. पण काही प्रमाणामध्ये काही लेफ्टिस्ट त्यात घुसले की डाव्या विचारसरणीचे लोक आलेत आणि मग त्यांनी आम्ही कुंभमेळा कशासाठी करतात, तुका साधू संतांना फक्त गांजा प्यायसाठी आहे का, गांजा नाही दिलं तर साधू संत येणारच नाही, अशा पद्धतीने असं वाईट साईड बोलण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मी त्यांना विनंती केली, काळजी करू नका, तुमचे 500-700 झाडं जात असतील ते आम्ही काढून दुसरीकडे लावणारच आहोत, खालून काढणार आहोत, रिप्लांटेशन करणार आहोत. तरी ऐकायला तयार नाही. मी सांगितलं या 1800 झाडं असतील, 500-700 असतील, 20,000 झाडं 20-20 फुटे उंचीची मी आंध्र प्रदेशमधून घेऊन येतो, या ठिकाणी लावतो, तरी पण ऐकायला तयार नाही. त्यातली 7-8 हजार झाडं आता आपण लावलेली आहेत. दररोज एका दिवसात ट्रक येत आहेत आंध्र प्रदेशमधून, आपण ती झाडं या ठिकाणी लावतोय. पण मुद्दाम काहीतरी खीळ घालायची.